मी अंजली, कसे आहे तुम्ही? आमचं सगळं मस्त चालू आहे. तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आता आम्ही चाललो अंबरनाथला. अंबरनाथला कशावर आहे तर प्राचीन काली मंदिर आहे शंकराचं, ते बघण्यासाठी चाललो. तुम्हाला पण आम्ही दाखवू आणि कोण कोण चाललं ते पण तुम्हाला दाखवतोय. ते पप्पा, चैताली, अथांग, अजिंक्य भाऊ, आद्विक. आद्विक नाही चाललाय, त्याला नाही घेऊन जात आम्ही.
वाटतोय.
आम्ही आता ट्रेनमध्ये बसलोय. बघा, आता बघा कसं. स्टेशनला उतरलोय आता.
फोनच नाही कोणी रिसिव्ह केला. कंट्रोलचा कॉल.
रिक्षात बसलोत आता, चाललो शिव मंदिराच्या इकडं.
वो दो मिनट के लिए गए हुए.
एवढी लाईन लांब रिक्षांची लाईन लागते, त्या पहिल्या दरवाजात लाईन लागते.
पूर्ण ट्रेन
लांबी.
काय काय?
आणि एकच आहे, चालता फिरता पैसा दिसतो ना. हा, शंभर दोनशे रुपये कमवले, पन्नास रुपयाची दारू पिले, पन्नास रुपयाचे काय. एकोणीसशे शहाण्णव ला ट्रॅस गाडी घेतली होती. हा, तेव्हा बदलापूरला अंबरनाथपेक्षा जास्ती गाड्या होत्या.
हा.
हा, बरं का, सत्तर गाड्या होत्या आणि अंबरनाथला तेव्हा पन्नास होत्या, असं काहीतरी तो रेश होता. मग मी घेतली.
आता उतरलो आम्ही. बघा, तुम्हाला दाखवतो मी मंदिर. स्टेशनपासून दोन किलोमीटर आहे मंदिर.
कुठं असणार? अंबरनाथ आलोय त्या मंदिरात.
उडी मारायची ना आता आंघोळीला. घाण पाणी.
मामा काय नाही बोलत.
पहिला.
बघा, खूप सुंदर असं मंदिर आहे हा. दर्शनासाठी चाललो आम्ही. हो, खूप मस्त.
मस्त आहे.
तिथंच.
एंट्री इकडे आहे काय?
हा, इकडं नाही.
हा, एक मिनिट.
हा.
खूप सुंदर अशी प्राचीन काळात मंदिर आहे हा. मन प्रसन्न वाटतं इथं.
त्याच्यामध्ये ना पाणी जातात.
हा, तू किती झाले चांगले?
ए धर.
ते दगडात कोरलेले आहेत.
बाजू दे, बाजू दे तुला. तिथं उभा राहा ना, काय ऐकत नाही तुला. तिथं उभा राहा.
इकडे बघ, इकडे इकडे बघ.
दर्शन घेऊन झाले, आता आम्ही परत निघालो.
त्याचा गॉगल कुठे? चल तू आतमध्ये. ते मशिदी टाईप केलाय त्यांनी. हे बघ, काय काय झीज झाली ते बघ ते.
आता आम्ही अंबरनाथवरून बदलापूरला उतरले, नाश्ता करतोय.
हे बघ ना.
बघू आता कोणाला काय पाहिजे.
हे बघा गोल
आता मी ऑर्डर केले, काय केले
ओलल
आलं.
मंदिरात मंदिरात
कुठे गेलतो आपण? कुठल्या?
आपण
आता कुठे आलो? बदलापूरला.
मधुपूरला
काय करायला? नाश्ता करायला.
काय मस्त करायला.
होतात
नाही
आणि चैतन्यला मसाला डोसा आणलाय आणि या दोघांना यांना सांबार.
नाही, आम्हाला फक्त सांबार. अरे तुमचा हा तुमचा आहे,
त्यांनी मागवले. काय
हा तुमचा आहे.
काय मागवले तुम्ही?
आम्ही वडा सांबार, वडा वडा उसळ.
वडा सांबार, वडा उसळ का? खायची तयारी ते
चमचा
वडा उसळ काय सगळं खाऊन घेतो, नंतर भेटतो तुम्हाला. चाललो आम्ही घरी. आता ट्रेन कितीची बघूया. खूप दमलं, ऊन पण आहे.
हा मस्त गरम गरम हवा सुटलेली आहे. आणि आम्ही मस्त की माझ्या मेडिकलला, मी मेडिकलला कामाला आहे, मेडिकलला गेलो मशीन आणायला. हे बघा, ही मशीन मसाज facial gun, म्हणजे तिने ॲक्च्युली फेशियल गन फेशियलसाठी पण होते विषय केला आणि ही मसाजसाठी पण होते.
फेशियल गन
एकदम भारी आहे की मस्त मसाज होते ना.
आता तुम्हाला ओपन करून दाखवूच आम्ही.
हा दाखव ओपन करून,
आणि हे बघा इथे कसं चालले. हा बदलापूर स्टेशन आहे.
हे बघा.
आता मस्तपैकी फिरून आलो आम्ही आणि मस्त दर्शन वगैरे घेतलं, एकदम मन प्रसन्न झालं. कारण ती जागा तशी देवाचे ठिकाण बोलले की मन प्रसन्नच होतं. तर आता परत आम्हाला तयारी करायची आहे. मामाच्या मुलीचा साखरपुडा आहे. मामा म्हणजे चुलत मामा सासरे लागतात माझे. तर आता तिकडे जायचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. परत भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, ज्याचं नाव आहे आमचं सगळं मस्त चाललंय. तोपर्यंत बाय.